CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाडमध्ये गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध. गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत आक्षेपार्ह वक्तव्य केले. यामुळे संपूर्ण देशात याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चवदार तळे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. महाड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी अमित शहा यांचा निषेध केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.
बाबासाहेब आंबेडकरांचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
निषेध असो, निषेध असो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे काय वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी महाड क्रांतिभूमी इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. वारंवार महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, महापुरुषाचा अपमान कायम होत असतो आणि हा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. मागच्या वेळेला राज्यपालांच्या तोंडातून सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिबा फुले असतील किंवा इतर महा महापुरुष असतील यांच्या संदर्भात वारंवार अपमानकारक वक्तव्य केले जातात. या भाजप सरकारला नक्की करायचं काय आहे, भाजप सरकार नक्की कोणत्या दिशेने चाललं आहे, हा प्रश्न खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहे. यावरून आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आज इथे निषेध व्यक्त करत असताना ह्या पुढं जर अशा पद्धतीने जर होत असलं भारतीय जनता पक्षाचं का कामकाज तर आम्ही ते खपवून घेणार नाही. तर ह्या क्रांतिभूमीमधनं अशा पद्धतीचं मोर्चा आम्ही आयोजन करू की ते केंद्र सरकारला जाग आल्याशिवाय किंवा या अमित शहावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.